sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अस्सल देवगड हापूस आंबा खरेदीदार ग्राहकांची होणारी संभाव्य फसवणूक टाळण्यासाठी आणि देवगड हापूसचा दर्जा अबाधित राखण्यासाठी आता प्रत्येक हापूस आंब्याला युनिक I D देण्याचा निर्णय देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने घेतला असून जामसांडे येथे झालेल्या चर्चासत्रात आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या मागणीनुसार हा निर्णय घेतला असल्याची माहिती तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष अजित गोगटे यांनी दिली.
देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था अशी संस्था आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. तर प परवाच्या दिवशी देवगडच्या बागायतदारांचा एक मेळावा झाला होता. देवगड हापूसला स्वतंत्र जी आय मिळावा म्हणून आम्ही पंधरा वर्षापूर्वी एक अर्ज केला होता, पण तो काय मिळू शकला नाही. बाकीचे रत्नागिरी, दापोली असे अनेक अर्ज आले. विद्यापीठाने आम्हाला देवगडसाठी साथ दिली नाही आणि मग सगळ्यांना मिळून गव्हर्नमेंटने एकच हापूसचा जी आय दिला. आता पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हा एकच हापूस म्हणून जी आय चालतो. त्यामुळे देवगडची स्वतंत्र ओळख अशी होती, करायची होती, ते आम्हाला शक्य झालं नाही. मग आता काय करायचं, तर देवगडच्या नावावर प्रचंड त्याच्यामध्ये फसवणूक होते ग्राहकांची. देवगडच्या नावावर कर्नाटक असेल, तुमचा गुजरातचा असेल, अन्य ठिकाणचा सुद्धा असेल, हा आंबा विकला जातो. म्हणजे देवगडचं उत्पादन आम्ही ते चाळीस पन्नास हजार टन धरतो, त्यातला एक पंधरा वीस हजार रुपये कॅनिंगचा गेला तर उरलेला आंबा जो आहे त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये हा जास्त येतो. समजा वीस हजार टन आंबा प्रॉपर देवगडमध्ये होतो असं धरलं तर जवळपास तीस ते चाळीस हजार देवगडच्या नावाने विकला जातो, तीस हजार टन. म्हणजे एवढा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याची फसवणूक केली जाते. म्हणून आता आम्ही विचार करतोय काय करावं याच्यासाठी. मग जी आय आता आला, आम्ही त्याचे एक जी आयचे आम्ही सुद्धा एक कस्टोडियन आहोत असं म्हणा, आणि आम्ही जी I user म्हणून उपयोग करतो. पण हा जी आय सगळीकडे आहे ना, रत्नागिरीवाल्यांना आहे, ह्यांना आहे. त्यामुळे देवगडचा हा तो जी आय मिळाला आहे हा हापूस या नावाला मिळाला आहे, देवगड हापूस असं नाही मिळाला आहे. आणि म्हणून आता आम्ही हा युनिक कोड काढला आहे. आता जो काढला आहे त्याच्या कंपनीशी बोलणं झालं, त्यांच्याबरोबर करार झाला आहे आणि ह्या कंपनी आणि जी आय, म्हणजे आता आम्ही असं म्हणतो की आम्ही जे जी आयचे आमचे कस्टमर आहेत, जी I registration ज्यांनी केलेलं आहे त्यांना हा क-, कोड द्यायचा आहे. आणि मग असं आहे, तो कोड असा आहे की त्याची डुप्लिकेट होणार नाही, तो टेम्पर होणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही हा मिस्चिफपणा किंवा होणार नाही. कोणी काढला ना आंब्यावरचा स्टिकर तर तो फाटेल, आणि त्याची सिस्टीम अशी बसवलेली आहे की त्या युनिक कोडचा एक भाग जो आहे त्या भागाच्या मागे त्या जो उत्पादक आहे त्याचा कोड नंबर त्याच्यावर लिहिलेला असेल आणि तो कोड नंबर तुम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आम्ही त्या व्हॉट्सअप नंबरला टाकला तो कोड नंबर की त्याचा नाव, पत्ता किंवा तो कुठला जेन्युइन देवगड आहे की नाही हे त्याच्या ग्राहकाला कळतं. आता आमचा समज असा आहे की हे इथून एकदम होणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक युनिक कोड लावतील असंही नाही. पण मग काय करायला लागेल, देवगडचं परवाच्या मेळाव्यात एक नक्की झालं की देवगडच्या नावाला संरक्षण मिळायचं असेल तर बागायतदारानेच त्याच्यासाठी उठाव केला पाहिजे. आणि मग बागायतदारांनी सगळ्यांनी त्याच्यासाठी एकमत दर्शवलं की देवगड हे नाव आपलं टिकलं पाहिजे आणि म्हणून मग हा युनिक कोड सगळ्यांनी घ्यायचा असं ठरवलं. आता युनिक कोड प्रत्येक आंब्यासाठी आहे आणि ते रजिस्ट्रेशन आधी करून त्याचं नाव त्याच्यामध्ये, कारण एस एम एसमध्ये त्या प्रिंटिंगमध्ये ते आलं पाहिजे आणि हे सगळं करून त्याला वेळ लागेल, म्हणून पहिल्या वर्षी एकदम सगळं होईल असं नाही, पण जास्तीत जास्त प्रयत्न आहे. आणि आमचा प्रयत्न असा आहे की ज्याला स्टिकर आहे तो देवगडचा हापूस असा त्याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करायचा आणि ज्याला स्टिकर नाही तो साहजिक इथून गेलेलाच असेल असं नाही, गॅरंटी नाही त्याची. त्यामुळे स्टिकरवाला हा देवगड हापूस. आणि म्हणूनच ह्यालाच पॅरलल मग अशी मागणी आली की आम्ही आता जे झालं हापूससाठी आता जुन्नरवाल्यांनी घेतलं नाही, बलसाडवाल्यांनी घेतलं नाही, कर्नाटकवाल्यांचे अर्ज आहेत, मग सगळे हे हापूस म्हणून तुम्ही द्यायला लागेल जर तर मग आमच्या देवगड ह्या हापूसला अर्थ काय? हापूस म्हणून आम्हाला जर तुम्ही जी आय दिला असेल तर जुन्नरवाल्यांना हाप जुन्नर हापूस म्हणून देता नाही, बलसाडवाल्यांना बलसाड हापूस म्हणून देता नाही, त्यांना नुसता Balsad mango, Junnar mango, Belgaum mango असा द्या, पण असं झालेलं नाही, आम्ही त्याला हरकती घेतल्या आहेत. मग आता आमचं आयडेंटिटी आम्हाला टिकवली पाहिजे म्हणून हा युनिक कोड आहे. युनिक कोडच्या बरोबरच आम्ही पेटंट ह्याच्या खाली म्हणजे जे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्ट आहे, भौगोलिक संपदा कायदा, त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला स्वतंत्र जी आय द्यावा, ह्याच्यातून आम्हाला वगळावं आणि देवगडसाठी आम्हाला स्वतंत्र जी आय द्यावा असं आम्ही आमची मागणी आहे. आणि त्याच्याच बरोबर एक असं असं का झालं आहे, आमच्याकडे आता आहे कागद आहे जी आयचा, पण तो कागद आहे नुसता, त्या जी आयमुळे जे फायदे व्हाय मिळायला पाहिजे ते आम्हाला मिळत नाहीत, याचं कारण तो सार्वत्रिक हा झालेला नाही. आणि म्हणूनच हा जी आयच्या विषयामध्ये आम्हाला आमचं देवगडचं अस्तित्व स्वतंत्र पाहिजे. दुसरं गव्हर्नमेंटकडे आम्ही मागणी केली की जी आय यंत्रणा राबवण्यासाठी एक यंत्रणा करा, कृषी विभागाकडे, पोलिसांकडे, कुठेही करा, आमच्याकडे द्या, पण यंत्रणा अंमलबजावणी यंत्रणा पाहिजे. त्याशिवाय जी आयचं स्वतंत्रपणे त्याची अंमलबजावणी होणार नाही. जी आय असताना सुद्धा अनेक लोक बाहेरचं माल विकतात, हे करतात, म्हणून आम्ही देवगडसाठी हा प्रयत्न करतो आणि आमची मागणी आम्ही स्वतंत्र जी आयसाठी करावी असं म्हणतो. आम्ही आता देवगडचे म्हणून जे बागायतदार होते, जे परवाच्या मिटिंगला नव्हते, पण त्यांना हा विषय पडतो, त्यांनी एक तर जी आय खाली आमच्याकडे रजिस्ट्रेशन करावं, कारण जी आयवाल्यांसाठी हे करता येतं आम्हाला कंपल कंपल्शन.
तर जी आय त्यांनी रजिस्ट्रेशन करावं, एकदा सोपी प्रक्रिया आहे. सातबारा त्यांची कलमं किती आहेत त्याचा नकाशा एवढं देऊन तो त्याचं सर्टिफिकेट मिळतं. ते इथून नाही मिळत, ते चेन्नईतून ते सर्टिफिकेट येतं, पण इथून नंबर लवकर त्यांना नंबर पहिला येतो. तर जी I registration झालं की आम्ही लगेच त्यांना आमच्या युनिक कोड आम्ही त्यांना देऊ आणि युनिक कोडसाठी त्यांनी दिला की त्यांना त्यांना त्यांच्या आंब्यावर त्यांनी लावं. पहिल्यांदा हा जरा खर्चिक वाटेल, पण आता एक लक्षात घ्या, मागणी समजा एक हजार डझनाची मागणी आहे आणि पुरवठा आमचा देवगडचा पा-, पाच-, पाचशे डझन आंबा झाला, तर मागणी, पुरव-, मागणीपेक्षा पुरवठा कमी झाला की आपोआप त्याचा दर वाढणार आहे, बागायतदारांनी लक्षात घ्यावं. मागणी जास्ती आहे आणि पुरवठा तेवढा होत नाही, मग पुरवठा व्हायचा आपण सगळ्यांनी मिळून देवगडसाठी जर प्रयत्न केला, मग देवगड मिळावा देवगड मिळावा म्हणून आता ग्राहकांकडून त्याची मागणी यायला, येणार, येणारच आहे साहजिक. ज्याला स्टिकर आहे तोच आंबा द्यावा अशी मागणी येणार. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की जास्त सगळ्या बागायतदारांनी देवगडमधल्या ही, अ, स्टिकर घ्यावेत, हे युनिक कोड घ्यावा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.